नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वादरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 4 आणि आम्ही चाललो आहे रानामध्ये एक फेरफटका रानातील. आणि पावसाळी वातावरण आहे बघा, पाऊस येणार आहे आता थोड्या वेळात. आणि आम्ही आता आंबे काढायला चाललो आहे. हे बघा घळ आंबे काढायचा, पप्पा, श्रियांश आणि मी.
होय काजू खाण्याची टाईपच नाही.
थोडे आंबे जे राहिले ते आम्ही आता काढणार आहेत आंब्याचे, हापूस आंब्याचे.
हो
म्हणजेच हा जो आंबा आहे तो माझ्या मामाचा आंबा आहे.
काजू काय
आणि तिकडे आता हे आम्ही भडकंब्यामध्ये राहतो, तर तिकड त्या रानामधून जाऊन काढणार आहे. आणि बघा अडकले,
हे लावून लावून
रवणं नाही ती करवंद.
दे कार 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 कार
बघा करवंद आहे तिथे.
अरे किडा असतील.
नाही एवढ्यात लगेच पडतात.
काय नाही ते ते
आता थोडीशी किडे असतात त्याच्यामध्ये.
पाणी पडलंय ना.
दे
आंबट आहे, आंबट.
अरे त्या पोकल आहेत त्या बघण्यात
कसं आहे?
कोकण विकल आहे काय बघ.
किडा असतात आत.
नाही पोकळ, चांगला होता.
चल नाही तर संडासचं काम करा.
काय म्हणजे झालं? चला.
चल श्रियांश खातोय करवंद. कसं आहे श्रीयांश?
आंबट आहे.
आंबट आहे,
आंबट ढूस.
आंबट आहे.
आंबट आहे.
ते बघायचं आधी.
बघा बघून खायचं, कारण की पावसाच्या टायमिंगला होल असतात, त्याच्यात किडे असतात.
मला पण का
करवंदाला होल असतो. गोड आहे. पुढे बघ पाणी आहे. तर मित्रांनो ब्लॉगला सुरुवात करतो आणि शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
काय लागते
तर चला तर मग पाहूया. आणि हे बघता मित्रांनो, हे लाजाळूचं झाड आहे.
लाव हात लाव.
इथे हात लाव, हा लाव,
काटा असतील चल.
लाव याला. ते लाजलं ना झाड, लाजलं बघ, बंद झालं.
काटे लाजलं लाजलं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
चावतात चावतात ती
<laughs> चावतात नाही ते, हे होतात, बंद होतात, लाजतात ती झाडं.
काय म्हणतोस का?
त्याला लाजाळू म्हणतात. हे बघा,
अरे होय, अरे होय.
चल मच्छर उठले. तर मित्रांनो बघता बघता आम्ही अर्ध्या रानात पोचलोय. बघा पूर्ण हिरवगार झाले पावसाने. इकडे हिरवळ बघू शकता तुम्ही. बघा आजूबाजूची. पाऊस सुरू झालाय. एवढा पाऊस पडत नाही पण थोडा पाऊस आहे.
लावून करते.
अजून प्रॉपर पाऊस सुरू नाही आलाय.
जिवंत आहे हा
हे बघा वातावरण कसं झालं, एकदम मळब आलंय पूर्ण.
जिवंत
इकडे हे बघा,
झालं असतं ना आता बुद्धाचे दात असते.
आता आता सध्या मिरग नक्षत्र सुरू आहे. आता राखणा चालू आहेत लोकांच्या. आमची पण राखण आहे शुक्रवारी. ये हळू ये श्रेयांश,
काय
धावतोस काय?
कुठे आहे ती पाती आहे कुठे ती राहिली ती?
कोण लाजाळू झाली तेवढी बस झाली.
हा
आता हात लावलास ना लाजाळूला.
इकडं आहे पुढं पुढं लावते नारी उद्धव आयो चालू बघितलं पाय आला तर लाडू तिचे आलो
किडे ओरडतात,
लाठीची पण.
किडे किडे पावसाला बोलवतोय. रात किडे ये.
आता हिरो का आता लांडूची हिरो
मित्रांनो इथे लांडोर लांडोर आहे वाटतं.
आता लांडू
आता ओरडली, आता बघूया आपल्याला दिसते का.
आता लांडरी ओरडली.
आता लाल कोंबडी पण दिसली.
टपरे
यांच्या आवाजात जाते.
शियांच्या आवाजाने जाईल ती.
अरे फोटो गार बघ ना.
देव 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 गेली.
कुठं कुठं हा
देव देव मोर आहे मोर.
कुठं
तो काय गेला. तो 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 गेला. तो तो बसलाय, तो बघ, तो बघ.
तो ना
हो गेला, मोर आहे
ती ना
तो बघ.
चल
गेला.
गेला, मस्त दिसला.
दाखव.
दिसला नाही तुला? तर मित्रांनो तिकडे मोर होता, मला वाटलं लांडोर आहे, पण बघायला भेटलं. ह्या कॅमेऱ्यामध्ये शूट नाही झालं, आमच्या डोळ्याने तर आम्ही बघितलं. चल हळूहळू. तर मित्रांनो आता आम्ही पोचलोय आंब्याखाली.
चांगला आहे ना?
हा बघा आंबा, कुठं आहे आंबे याला?
ना त्या साईडला आहे, इकडे नाही आहे.
हा पायाखाली बघ रे,
आज जा त्याला घर आहे.
पायाखाली बघ.
चपट.
हा
मला नी
जाणार आहे कोण? चल थांब इथं.
हॅलो.
पडलाय ना एक तर आंबा.
आणि कुठे आहेत आंबे?
नाही आहे, न्याला नी
25 आंबे म्हणता होते,
अबू.
तो काय काय हा काय काढला नी
एकच आंबा.
10-12 होते, 10-12 होते आंबे.
हा
नेला नाही वाटतं काढून ना.
एकच
ये कुठं जाऊ नकोस.
आता हे काय मग?
आंबे काढले कोणतरी.
ते बघ, ते बघ, ते काय? तो काय?
श्रेयांशला बरोबर दिसतोय. कुठे आहे?
कुठे आहे?
आबो आबो बारकाय.
हा वा. अरे इकडे लय होत मोजलान पण अक्षून.
आंबे काढून नेलेत कोणतरी. <laughs> मामाचे आंबे झाले चोरी.
मग 2 डझन चांगले भेटले असते.
2 डझन आंबे होते आणि आता आम्ही आंबे बघायला आलो तर गायब झाले,
आम्ही मोजले
ठीक आहे.
नेले कोणतरी.
काढून नेला नाही. तो काय एक मध्ये आहे.
उद्या.
दोन आधी ते बघ.
हा.
तर मित्रांनो ॲक्च्युली आहे ना, मागे लास्ट टाइम बघून गेलो 10-25 एक आंबे होते, त्याच्यातले आता कमी झालेत थोडे, कारण की इकडचे लोकांनी कोणतरी
हिरवे
घे तुम्ही काढून घे.
त्याला नको आणू इकडे.
कोणतरी लोकांनी चोरलेत रानामध्ये येऊन.
एकदा तू इतकं चढवलं होतं ना?
हो ये आधी ये.
किती आहे ते?
होय होय. हा मग चढूया चांगली चढायची
पप्पा, पप्पा,
परामाना चढायचं.
हां
एकदा वाटा दिली झालं चढवलं.
फोटो आहे ना काढली ना.
हा ना, तो ना तो गेला.
3
व्हिडिओ करू
झाडावर.
आहेत अजून. बाकीचे आंबे कुठे गायब झाले काय माहिती. पप्पावरती गेलेत गळ घेऊन आंबे काढतायत.
हे काय गाणं?
तो पावसात ना.
3 कलम आहेत ही मामाची, 1 2 3.
तुझ्या मला
कुठे आहे?
साबण.
हे काय आहेत आंबे आणि कुठं आहेत, गायब झाले आंबे?
एकदा झालं होतं, तुला होतं ना आत्याजी, आत्याजीनी
हां कोणी काय
चढवला नव्हतं त्याला चढव.
झाडावरती?
त्याला चढवतो तू, तिचं काम नाही तुला.
हे बघा आंबे काढ.
काय वाता दिला आता सुपर आंबे किती आहे?
फळ बघा असलं आहे, एक नंबर.
नाचू नको पातेऱ्यात.
3
अजून 4 5
घ्या, काढली.
घ्या, 5 आहेत.
काढले मी.
दाखव वर. हा बघा आंबा आणि आंबेवाला श्रियांश.
ते काढू दांडी.
कॅच घेतली.
सोडा सोडा,
तू नको रे, तोंडा बिंडावर पडेल.
या उठ, तू इकडे ये.
कॅच
अजून एक आहे.
टाका. एकच आहे
किती लागेल बाबू
अरे हे धर बाप्पा असं
काय?
टावेला.
असं धरून कॅच घेऊया. अरे हा, श्रियांशला आयडिया भारी आली.
हो, असं धरायचं.
टाका
तोडू नकोस हा टावेल. थांब, टाक.
एक टाका हो आमच्या टॉवेलमध्ये टाका.
थांब आधी काढून दे.
बा असा धर तिकडून दोन साईडने. हे बा असा धर,
असं.
तो दिसत नाही तुम्हाला, तो बघा.
धर तिकडे जा, तिकडे जा, जा तिकडे.
हा जा धर.
ह्याच्यात टाका,
ह्याच्यात टाका.
ह्याच्यात टाका करता जाऊ उगाच आपला.
प्रियान इकडं आला, इकडं जायचा तो मधी.
<laughs>
बघ मी घेतली कॅच.
आज आज
असा धर सरळ. हे बा असं धर दोन्ही साईडनी.
हा आहे बघा वरती. हा
हे बा हे लांब धर असं
हा
आता काय येते?
टाका. हा कॅच <laughs>
चला, बारकी आहे ती.
आता दे, आता दे दे दे.
झालं, आता संपलं.
चला, झालीच या. चल, एवढंच आहे.
चला
आता पप्पा आंबा टाकतायत आणि इथे कॅच घ्यायला श्रियांश रेडी आहे.
अरे प्रियानं सोडला
श्रियांशच्या हातात ताकद नाही, सुटला.
नाही तर काय,
हे धर
तो आपल्या अंगावर पडेल म्हणून घेतली.
धर धर.
झाले आता, संपले. चला या,
एक डझन झाले
उतरा म्हणून.
कसं उतरणार?
कमीत कमी मित्रांनो, एक डझन आंबे झाले तरी.
एक डझन भेटले बरं.
एक डझन भेटले तरी पण भरपूर आंबे होते अजून, ते काढून नेले लोकांनी.
किती भेटल्या?
काय आता कोणाला काय बोलणार, लक्ष द्यायला कोण नाही इकडे, त्यामुळे काढून नेले.
5 8 आता जी
रानात आहेत ते.
अजून हात काय?
छत्री घे. तर मित्रांनो आम्ही जो चकवा ब्लॉग शूट केला आहे तो तुम्ही जर बघितला नसेल तर बघू शकता. तर बघा हा वड आहे, हा याच्या खाली शूट केला होता आम्ही. हा जुना वड आहे, जवळजवळ सांगू, 400-500 वर्ष जुना आहे. बघा केवढा वड आहे, भरपूर मोठा वड आहे. ह्याच्यावरूनच माझे आजोबा पडले होते ह्या वडावरती, इकडे वर चढले होते आणि पडले होते. हा बघा, भरपूर जुना वड आहे, 400 वर्ष जुना वड आहे. आंबे घेऊन आलाय, जड आहेत. चला जाऊया आता घरी. शेवटचा आंबा एक राहिला आहे बाहेरच्या बाजून, जात होतो तेवढ्या साईडला, बाहेरच्या साईडने दिसला.
पाऊस आला.
काय बोलतोय?
ही काढतायत.
चौकास काढा.
काय बोलतोय छत्तीवर?
आणि सिंह छत्री कुठे झाला छत्रीवर?
छत्री घेऊन बसला. <laughs> पाऊस आला.
हे घे.
आवाज कसला येतो मग बोलती?
ते काहीतरी हे करत रे उगाच तिथे आवाज येते मोठा आवाज.
वाव, एवढं फळ आहे बघ.
तिथं
हे बघा.
बारका कुठं आहे?
तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.
रस्ता व्हायला लागला.
व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या नव्या व्हिडिओमध्ये. पावसाळ्यातील नवीन नवीन व्हिडिओ भेटेल बघायला आपल्याला. आणि आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. Bye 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 bye.